बार्शी तालुक्यातील सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक कल्याणकारी संस्थेच्या वतीनं पूरग्रस्तांसाठी 1,62,000चा धनादेश CEO Kuldeep जंगम यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला.
बार्शी तालुक्यातील सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक कल्याणकारी संस्थेच्या वतीनं 1,62,000चा निधी संकलित करून तो पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. सेवानिवृत्तीनंतरही सामाजिक बांधिलकी जपत गुरुजनांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी दिलेला हा निधी प्रेरणास्त्रोत असल्याचं प्रतिपादन निधीचा धनादेश स्वीकारताना CEO Kuldeep जंगम यांनी केलं. याप्रसंगी शिक्षक कल्याणकारी संस्थेचे मार्गदर्शक पंडित काशीद, अध्यक्ष मुरलीधर खरटमल, कार्याध्यक्ष रोहिदास अडसूळ, सनातन पाटील, भरत देशमुख, पांडुरंग डमरे, रामेश्वर दहिटणेकर, अंगद गवळी यांच्यासह बहुसंख्य सेवानिवृत्त शिक्षक उपस्थित होते. दरम्यान सामाजिक बांधिलकी जोपासत पूरग्रस्तांना मदत केल्याचं यावेळी शिक्षकांनी सांगितलं.
माझं नाव मुरलीधर खरटमल. बार्शी तालुका सेवानिवृत्त शिक्षकाच्या वतीनं आज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेतली आणि त्यांना 1,62,561 रुपयाचा निधी पूरग्रस्तासाठी देण्यात आला आणि त्यांचा आभार मानला.
आमची एक सामाजिक बांधिलकी ओळखून आम्ही सर्व बार्शी तालुक्यातील सेवानिवृत्त शिक्षकांनी पूरग्रस्तासाठी ज्या कुटुंबावर आपत्ती कोसळलेले त्यांच्यासाठी आपत्तीग्रस्त कुटुंबासाठी निधी म्हणून आम्ही आज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब जंगम साहेब यांना बार्शी तालुक्यातील सेवानिवृत्त शिक्षकातर्फे 1,62,561 रुपयाचा धनादेश त्यांना देत आहे.